वाजवायचे असेल तर व्यवस्थित वाजवा, तर भानगडीत पडू नका. गण झाला, गवळण झाली आणि त्याच्यानंतर भारुडाला सुरुवात होते बरं का. गण झाला, गवळण झाली, त्याच्यानंतर भारुडाला सुरुवात होते. भागात बऱ्याच वेळा आले, नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यात बऱ्याच वेळा आले मी. मागच्याच 2-3 महिन्यामध्ये इथं दारव्यापाशी आली होती, दारव्यापाशी आले होते, तिथं माझं लगीन झालं.
ढोलकीला आवाज द्या.
लग्नाला कोण होतं का ह्यातलं?
शायपूरला आवाज द्या ढोलकीच्या.
लग्नाला कोण होतं का? ही ही म्हातारी आलती की. आता कशी डोळे वटरून बघायला लागली बघा की. मला म्हणली पोरग लय चांगला आहे, पोरग लय देखणं आहे, तोंडावर नाक आहे. तुम्हाला करंट आहे पण जरा लेट आहे. भागा भागात फरक आहे. हो, काय सांगायचं मावशी, लग्नाच्या आधी मुर्द्यानं वाट पडली होती. कसा बघतोय मुर्दा बघा की. घराला वाट पडली होती, 4-4 दिवसाला यायचं आमच्या पप्पांना म्हणायचं काही बी करा पण तुमची एवढी पोरगी मला द्या. आणि माझं म्हातारा सुद्धा मॉडेलला बाळलं खाली बघ. असं का झालं माहितीये का? कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं, त्यावेळेस मी ह्यांचं तोंडच बघितलं नाही. बामणानं अंतरपाट वर धरला, त्याच्यामुळे तोंड दिसलं नाही. पण लग्न होऊन नांदाय गेले. घरी कसं होतं माहितीये का? आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा नवऱ्याला.
आई बापानं बरं नाही केलं इलाया म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं इलाया म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग मला, म्हातारा नवऱ्याला.
आई बापानं बरं नाही केलं इलाया म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं इलाया म्हाताऱ्या नवऱ्याला.
हो, महाराज म्हणतात त्याला सोडून देईन माझ्या संग चल.
हॅलो.
तानाजी धर्मापुरे, डोंगरगाव सरपंच, त्यांनी सुद्धा या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून या गवळणीकरता 101 रुपये दान दिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. देवाने दिले दान संजय महाराज ठेवावे खिशात जपून, पण मला काय किस्सा नाही, ठेवती पुढे मध्ये. त्यांच्याकरता एक तर नाव घेते. पंढरीच्या वारीला वारकरी निघाले 16, पंढरीच्या वारीला वारकरी निघाले 16, तानाजी महाराजांनी पिक्चर दावला, आंधळा मारतोय डोळा. असं दे, एकाव एक फ्री, एकाव एक फ्री. हो, कसा बघतोय बघा काय का. लग्नाच्या आधी मेलन करायला वाट पडली होती, 4-4 दिवसाला येत आमच्या पप्पांना म्हणायचं काही बी करा पण तुमची एवढी पोरगी मला द्या. आणि माझं म्हातारं सुद्धा मावशी मॉडेलला वाढलं. हो, आणि लग्न झाल्यापासून बघते पडकचं घर, ती सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. पडकचं घर मोडकचं छपर, उद्या भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवीन म्हणलं, ह्याच्या का टक्कलवर बसू का?
देवाला देवघर सुद्धा नाही. कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा बन आहे. ही साडी सुद्धा आमच्या कृष्णा महाराजांनी दिली म्हणून चार माणसात तर आली. नाहीतर काय सांगायचं, हे लगीन झाल्यापासून घरात मावशी मी गाऊनवरच बसती. या मुडद्यानं कधी एक लग्नात साडी घेतलेली तोंडाकडे बघाय सुद्धा काय वाटत नाही. रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. ह्यांच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात मी आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या 2-2 गोळ्या घेती, काय करायचं आता? आमच्या लग्नाला किती वर्ष झालं असेल वळका घ्यांच्या वयावनं. अजून कसं कुमार दिसत्यात. ह्यांचा वट पिळला तरी पुणे निघतोय. हो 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 ला, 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 ला. एवढं काय सगळं नाही लक्षात राहायचं, पण महादेव देवकते एवढं ठेवते. गावाचं नाव हा महादेव देवकते वांगदरी, महादेव दत्ता देवकते. मटक्याचं जाव आहे. 100 रुपये तेवढं परवडत नाही व. नाही नाही, 100 रुपये तेवढं परवडत नाही. तू माझा परशान, मी तुझी आरची. होदी खर्च तुझ्यासाठी काय पण.
ए अजून एक घे
बया, त्याची सिस्टीम बघून तुला बराच चळ भरलेला दिसतोय.
हा घे घे.
घेते बाई घेते. झालं गणपती गेला, गौरी गणपतीचा सण झालं. गणपती आला, नवरात्र उत्सवाचा सण. अंबादास महाराज तुमच्यासाठी काय पण. सुरतेचे मोती गोधा बसोने, सुरतेचे मोती गोधा बसोने, या राज्यात नाही एका जनार्दनी समरस झाले तोरसे ते नाही. म्हणून म्हणती काय, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाय, नवरा नको ग बाई मला दादला.
हे नवरा नको ग बाई दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई दादला नको ग बाई.
नको बाय नको बाय नको,
ए का ग का ग का ग
नको बाय नको बाय नको,
काय काय काय
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई दादला नको ग बाई.
मंडप फुल भरलाय बरं का. आणि अंबादास महाराजांना आपली सगळ्यांची एवढी सेवा केली बरं का. पावसाळ्याचा दिवस असून इतका जरी पाऊस आला, आता येत नाही हे आपलं दुर्दैव आहे, येत नाही हे आपलं दुर्दैव आहे. पण पाऊस जरी आला तर एक थेंबही एकाही माणसाला लागणार नाही, इतकं सोय केलेली आहे. आणि एवढं महिला मंडळ या ठिकाणी बसलेले बघा. बाया सगळ्या म्हणतेल्या बाय चांगली धन धाकड दिसती या, एवढ्या लांबनं आली पंढरपूरनं. मावशी माझं माहेर पंढरपूर आहे, पंढरपूरपासून 50 किलोमीटर. पंढरपूरनं आली, हितलाच नवरा केला.
नवरा म्हणले बी कसा खुश होतोय बघा की, त्याला वाटतंय बरं झालं आहे तर लोड शेडिंग. पण येड्या काळजी करू नको, मी काही एका बुडावचे सवाशीन नव. हा तुम्हाला वाटत असेल मावशी माहित असेल किंवा नसेल, सोन्यासारखे 17-18 पोरं आहे ती मला. मुडद्याला लॉकडाऊन मध्ये तेवढंच काम केलंय. कसा खाली बघतोय बघा किती हो का. पण संजय महाराज 18 पोरं झाली मला बे, मी तर काही एका बुडावची सवाशी नाही होय. 18 पोरं झाली, 18. हे जर तोंड सुद्धा बघितलं नाही.
हॅलो हॅलो.
माझं धाकटं पोरगं बघायचं कुठे गेलं पिंट्या, कुठं आहे? त्याक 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 ये हंबा ये ये ये. संजू मामाला टाटा कर की, संजू मामाला टाटा कर, आजीला टाटा कर, आजीला. तो ती ग नकट्या नाकाची आजी कशी नाक मुरडायला लागली बघ तो तिथं ऊस आणलेल्या तोंड. पप्पा कुठे गेले? पप्पा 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 ते ग पप्पा पप्पा म्हणल्यावर कसा खुश होतोय बघ की पप्पा. त्याला वाटतंय बरं झालं इथं लोड ना आता तोडविनच बघ. मुतला का काय नाही, कंबरवली लागायला लागली, कंबरवली लागायला लागली. तो ती फोटोवाला मामा कसा फोटो काढतोय बघ की. तो मामाला टाटा कर, मामाला टाटा कर. मामा नुसता फोकाट फोटो काढू नको, काहीतरी लेकराला दे. हा कारण तुम्हाला तेवढंच पडतं. दिले लेकराला का गप आता तोडवी ना बघ. बसल्या बसल्या चिमट घेतो या. बरंच वालं झालं माझं बघ बरं. मावशी कसा बसलाय बाबळीच्या खोडावर बसल्या हाय का ती ह्यात एक तरी देख ना. हे असं का दिसतंय माहित आहे का? ह्याला झालाय चिकन गुन्ह्या. 15 दिवस झालं पिळग्यानं टाळा पसरलाय. कोण म्हणलं तसली पिंकू गाय वॉटर का काय पाजते ती की 10 बाटल्या दारू एकदम पाजली. कोण कोण म्हणलं आपू का सपू म्हणून 10 किलो गांजा चारला. तुला मम प्यायचा का? हा मम प्यायचा का? होय र. हा अरे घे की थोडा. होय र. अरे मग तिकडे मुस्कट दे ना, इकडे इकडे बघ. अजून दुधाचा दात सुद्धा उगवलं नाही तर का. बाळ रडता राहिना कसं गयाला कळना, बाळ रडता राहिना कसं गयाला कळला, झोपी घालाव्या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाव्या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
बाळ रडता राहीना कसया लगळना, बाळ रडता राहीना कसया लगळना. झोपी घालाया बाळाला यशोदा लवे बाळना, झोपी घालाया बाळाला यशोदा लवे पाळणा. हे नाना परी समजाविते मागिल ते गाया देते, हे नाना परी समजाविते मागिल ते गाया देते. दापटोनी निजविते हलविते पाळणा, दापटोनी निजविते हलविते पाळणा. झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
कुठे गेला मुर्दा? कुशाला आतल्या चावतो या आया बाळाने. शांत बसा. आया बाळाने करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम.
परसु बाळ पाळणा तुम्ही हलवा गे, रडतो परसु बाळ पाळणा तुम्ही हगे, रडतो परसु बाळ पाळणा तुम्ही हलवा गे.
माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे वडू नका गोल गोल गाल. माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याचे वडू नका गोल गोल गाल. त्याला मायेचा, त्याला मायेचा पदरानी पालवा, रडतो परशुराम पाळणा तुम्ही, रडतो परशुराम पाळणा तुम्ही, रडतो परशुराम तुम्ही हलवा ग. असा सोन्यासारखा संसार, संसाराला कोणाची दृष्ट लागली आणि अख्खा संसार कुठून गेला मावशी. कारण नवऱ्याला फक्त वाईट व्यसन लागलं, दारूचं व्यसन लागलं, दारूचं व्यसन लागलं आणि त्याच्यामुळं माझ्या संसाराचा इस्कोट झाला. पोरवाळ्या रस्त्यावरती आली. आता माझा संसाराचं वाटोळ झालं, तुम्ही तुमच्या संसाराचं करून घेऊ नका. माझा संसार रस्त्यावरती आला, तुम्ही तुमचा संसार रस्त्यावरती आणू नका. कारण तुम्हाला तुमची गरज नाही, पण तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे. तुम्हाला तुमची गरज नाही, पण तुमच्या मुलाबाळांना तुमची गरज आहे. म्हणून शेवटी नाथबाबांकडे गेली आणि नाथबाबाला विचारलं, नाथबाबा का घरात सासू आहे, सासरा आहे, दीर आहे, ननंद आहे, मी आत्महत्या करायला निघाली. आणि आत्महत्या करायला निघाली कारण संसाराला वैतागली, संसाराला कंटाळली आणि कंटाळल्यानंतर आत्महत्या करायला निघाली. आणि सहज नाथबाबांची गाठ झाली आणि नाथबाबांनी सांगितलं, बाई एवढ्या गडबडीत चालली कुठं? मी सांगितलं, बाबा माझ्या संसाराला वैतागली, मी माझ्या संसारातल्या विकारांना वैतागले आणि मी आत्महत्या करायला निघाली. नाथबाबांनी सांगितलं, बाई मग ह्या सगळ्यावर उपाय आत्महत्याचा आहे का? या जगात असा कोणता प्रश्न आहे की तो आपण सोडवू शकत नाही? तू एक काम कर, तुळजापूरला जा, त्या जगदंबेला हात पसर, पदर पसर, त्या जगदंबेकडे जा, त्या जगदंबेला पहा, डोळे भरून पहा. आणि डोळे भरून पाहिल्यानंतर तुझ्या मनामध्ये जो वाईट विचार आला ना, तो वाईट विचार नक्की गेल्याशिवाय राहणार नाही. मी तशीच तुळजापूरला गेली, त्या जगदंबेला जाऊन नवस केले, हे जगदंबे सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिंदुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिंदुला,
हे सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला,
हो घोटका जावाई त्यांच्याकडे एकदा टाळी वाजवा. भालेराव त्यांनी सुद्धा या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून 200 रुपये दान दिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. दे त्याला अन खरुज होऊ दे त्याला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिंदुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिंदुला,
सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर भावगे मला भवानी रोडगा वाहीन तुला,
रोडगावा हिंदुला भवानी आई रोडगावा हिंदुला,
हे रोडगा वाहीन तुला भवानी रोडगा वाहीन तुला,
रोडगावा हिंदुला भवानी आई रोडगावा हिंदुला,
हे रोडगा वाहीन तुला भवानी रोडगा वाहीन तुला,
सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिंदुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगावा हिंदुला,
हे भावगे मला भवानी रडगा वाहीन तुला, सदवर भावगे मला भवानी रडगा वाहीन तुला.
कारण जाऊ गेली, सासू गेला, सासरा गेला, राहिलं कोणता बा? नंदाचं कार्ट किरकिरी करते, खरंच होऊ दे त्याला. दादूला मारून होती देईन मोकळी करगे मला. एका जनार्दनी अवघेशी मरू दे, एकटीच राहू दे मला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. याच्यानंतर श्री हरिभक्तपरायण भीमराव महाराज गोरड त्यांचं एक सुंदर असं भारुड होईल आणि त्याच्यानंतर दुसरं भारुड होईल. आहा, सत्वर भावगे मला भवानी आई.
सदवर भावगे मला भवानी रडगा वाहीन तुला, सदवर भावगे.